नमस्कार. 9 डेज 9 थॉट्स या सिरीजच्या 7व्या भागात मी Pallavi Deshpande तुम्हा सर्वांचं स्वागत करते. राधा आणि कृष्णाच्या नात्यावर खूप वेगवेगळ्या अंगांनी लिहिलं गेलंय, बोललं गेलंय. पण राधा आणि अनय, अनय हा राधेचा नवरा आणि अनय ही डॉक्टर अरुणा ढेरे यांची कविता आज मी वाचणार आहे. नक्षत्रांच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला घेता न येणारी, ओळखून होता तो आतून आतून खोल मनातून. तुझ्या झिलमिल स्वप्नांच्या मोरपिसांना त्यानं कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे आणि नाही गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंदकळणारे धुंद मदिर निळे तळे. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा अळता लावलेली तुझी पावलं. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता, काठोकाठ भरून होता तो नुसत्या तुझ्या आसपास वावरण्यानं. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुल्या ओठांनी आकंठ घेताना, पिसावताना, रसावताना, अस्तित्वाचा कण अन कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेली अतृप्तीची, दुःखाचं नख लागलेल्या काळजाची तडफड कळली शर्थीची, कळली कशी असते प्रेमात स्त्री भरतीची आणि सरतीची. तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस, स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं. त्यानं पुढं होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो, आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे पुरुष असाही असतो. अरुणाताईंच्या लेखणीतून उतरलेले शब्द मनाला एक वेगळाच अनुभव देऊन जातात. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात या सिरीजच्या 8व्या भागात. धन्यवाद.